कारागृहामध्ये प्रगट झाले. लक्षात घ्या, भगवंताचा जन्म होत नाही, भगवंत हे प्रगट होतात. म्हणजे कसे, एकदम आले अचानक. आणि भगवंत प्रगट झाले कधी? श्रावण महिना होता, अष्टमी तिथी होती, रात्र होती, मध्यरात्र होती, मध्यरात्रीचे बारा वाजलेले आहेत, रोहिणी नक्षत्र सुरू झालेलं आहे. आणि अशा या सुंदर योगावर, सुंदर मुहूर्तावर, सुंदर ग्रहांच्या अवस्थेमध्ये असताना भगवंत प्रगट झाले. आणि भगवंत प्रगट झाले आणि काय त्या अंधार कोठडीमध्ये प्रकाश पडला. अहो, सूर्य उगवल्यावर जसा प्रकाश पडतो तसा त्या अंधार कोठडीमध्ये सगळीकडे दिव्य प्रकाश पडला एकदम. अहो, भगवंतच प्रगट झाले, अंधार राहील कसा तिथे? आणि देवकीचे डोळे दिपून गेले. देवकी अशी डोळे मिटून बसली, तिला ते तेज सहन होईना. पर काय झालं तेही कळेना. म्हणून मग भगवंतांनी आपलं तेज आवरून घेतलं, ते थोडंसं शांत केलं, सहन होईल असं केलं. आणि मग देवकीने डोळे उघडून त्यांच्याकडे बघितलं आणि भगवंतांनी देवकीला सांगितलं, मी परमात्मा परमेश्वर तुझ्या पोटी आता जन्माला आलेलो आहे आणि मी तुझं बाळ आहे. देवकी म्हणली, अहो तुम्ही बाळ म्हणवताय आणि एवढा मोठा असा कुठे बाळ असतो का? नाही का? पूर्ण वाढलेल्या पुरुषा एवढा जर समोर पुरुष उभा राहिला आणि तो जर म्हणायला लागला माते मी तुझं बाळ आहे, कुठल्या मातेला ते पटेल? आणि म्हणून देवकी म्हणली, देवा हे असं रूप नको हो, तुम्ही खरंच माझं बाळ व्हा आणि छोटे व्हा आणि मांडीवर या, तर मी बाळ झालं असं मानेन. एवढा मोठा असा पूर्ण वाढलेला पुरुष जर माझ्या समोर उभा राहिला त्याला मी बाळ कसं समजू? आणि आई म्हणून जे काही प्रेम उफाळून येतं ते त्या बाळाला बघितल्याशिवाय येत नाही ना. माणसाला बघितल्यावर प्रेम येत नाही आईच्या मनात तसं उफाळून. आणि म्हणून देवकीने प्रार्थना केली, देवा तुम्हाला माझ्या पोटी जन्मच घ्यायचा असेल तर लहान बाळ व्हा आणि माझ्या मांडीवर या, मी तुम्हाला प्रेम करते, तुम्हाला छातीशी धरते, तुम्हाला दूध पाजते. म्हणजे हे सगळं केल्यावर मला आई झाल्याचा आनंद मिळेल, तोपर्यंत मला मिळणार नाही. आणि म्हणून तुम्ही लहान व्हा. भगवंत म्हणतो तथास्तु, तुमची इच्छा पूर्ण. आणि मग अगोदरच वसुदेवाला सगळ्या सूचना देऊन ठेवतो, काय काय करायचंय, कसं कसं.
मग भगवान सांगतात, आता मी लहान होईन, देवकीच्या मांडीवर बसेन, त्यावेळेला तुम्ही मला उचलून टोपलीत ठेवायचं, टोपली डोक्यावर घ्यायची, इथून बाहेर जायचं, गाव सोडून बाहेर जायचं, वाटेत यमुना नदी लागेल, यमुना नदी ओलांडून पलीकडे जायचं, गोकुळामध्ये जायचं, तिथे नंद आणि यशोदा राहतात. त्या यशोदेला आत्ताच मुलगी झालेली असेल, ती आईच्या शेजारी हातपाय हलवत झोपलेली असेल, मला तिथं ठेवायचं, तिला उचलून टोपलीत घालायचं आणि तिला घेऊन इथे यायचं. असं सगळं अगोदरच भगवंत सांगतात वसुदेवाला काय करायचं. आता इथे एक गंमत आहे, वसुदेव काही असा प्रश्न विचारत नाही बरं का, देवा माझ्या हातात बेड्या आहेत, साखळ्या आहेत, मग मी तुम्हाला कसा उचलू, कसा ठेवू, कसा नेऊ, दारात पहारेकरी आहेत, दरवाजे बंद आहेत, कुलप लावलेली, काही नाही. देवानी सांगितलंय ना असं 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 करायचं, करायचं. कसं करू, काय होईल, कसं होईल, काही विचारायचंच नाही. अहो, भगवंताची आज्ञा आहे, तिथं कोण आडवा येणार आहे, लक्षात घ्या तुम्ही. आणि जे भगवंतानी ठरवलेलं असतं ते कुणीही बदलू शकत नाही. आणि म्हणून वसुदेवाला खात्री आहे, साक्षात परमात्मा परमेश्वर सांगतोय, कुणाची हिंमत आहे याच्या विरोधात जायची. आणि म्हणून त्याला विश्वास आहे. आणि जसं जसं भगवंतानी सांगितलंय तसं तसं केलं. आता तुम्ही लगेच प्रश्न विचारू नका, त्या अंधार कोठडीत टोपली कुठून आली, आली, त्याच्या आत दुपटे कुठून घातलं, घातलं, सगळं तयार होतं. आणि मग त्याप्रमाणे वसुदेवानी जसं जसं भगवंतानी सांगितलं होतं तसं तसं त्या छोट्या कृष्णाला उचललं, त्या टोपलीत ठेवलं, टोपली डोक्यावर घेतली. आणि हे सगळं करण्यापूर्वी आपोआप त्याच्या हातातल्या बेड्या गळून पडल्या, आपोआप त्याच्या हातातल्या साखळ्या सुटल्या, पायातल्या साखळ्या सुटल्या, पायातल्या बेड्या गळून पडल्या. हो, भगवंताची इच्छा आहे. कोण त्याला बांधून घालेल आणि कोण त्याला मुक्त करेल, कोणाची हिंमत आहे? आपण पुढची कथा पाहणारच आहोत. आज सगळं कृष्णमयच व्हायचे आपल्याला. आणि मग झालं बुवा, हातातल्या बेड्या गळाल्या, साखळ्या सुटल्या, मग काय, जसं भगवंतांनी सांगितलं तसं केलं त्यांनी. आता दाराला कुलपं लावलेली आहेत, चार चार पाच पाच कड्या आहेत, पाच पाच कुलपं आहेत, आणि पुढे हातात भाले तलवारी वगैरे घेतलेले पहारेकरी हिंडतायत. आता अशा अवस्थेत मी बाहेर कसा जाऊ? प्रश्न विचारायचा नाही.
जसं सांगितलंय तसं करायचं. घेतलं डोक्यावर. असा दरवाजापर्यंत जातोय म्हणेपर्यंत आपोआप कड्या उघडल्या, आपोआप कुलप निघाली, आपोआप दरवाजा उघडला. कुणी उघडला, कसा उघडला, कुलूप कुणी काढलं, कडी कुणी काढली, असले फालतू प्रश्न विचार.